हाय, मी अंकिता. मी आत्ता आलेली आहे न्यू जर्सी इथे. सध्या गणेशोत्सव सुरू आहे, त्यानिमित्ताने आम्ही न्यू जर्सीमध्ये आलेलो आहे. इथे गणेशोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो, त्याच्यामुळे गणपती बघायला आणि मोदक खायला म्हणून आम्ही न्यू जर्सी गाठलेलं आहे. इथे न्यू जर्सीमध्ये थोडासा गारवा जाणवतो आहे. ऊन जरी असलं तरी गार वारा सुटलेला आहे, त्यामुळे थंडावा आहे. आमच्या इथे हार्टफर्डमध्ये इतकं काही गार नव्हतं, त्या मानाने थोडंसं गार वाटतं इथे, म्हणून मी हलकंसं जर्किन घातलेलं आहे आणि बाहेर पडलेली आहे. मी म्हटलं इथे जरा फेरफटका मारूया, ही सोसायटी कशी आहे, इथे घरं कशी आहेत ते बघूया आणि म्हणून बाहेर पडले. तर मला असं दिसलं की ही घरं शक्यतो दुमजली आहेत किंवा फार फार तर तीन मजली आहेत. खूप मोठा आवार आहे आणि प्रत्येक ठिकाणी लिहिलेलं आहे की बिल्डिंग क्रमांक किती ते किती, त्यामुळे त्या त्या ठिकाणी आपण गेलो की पत्ता चुकायचा काही प्रश्नच नाही. तसंही मॅप असतोच म्हणा, पण आमच्यासारखे जे कोणी नवीन आलेत इथे त्यांना तर अगदीच काहीच प्रश्न नाही घर शोधायला. त्यामुळे मी आता जरा हिंडते, कसं आहे बघूया. हा समोर जो रस्ता दिसतोय तिकडून मी आले आणि फिरायला सुरुवात केली. इथे आसपास बघा ही घरं. पूर्वी आपल्याकडे अशाच बिल्डिंग असायच्या नाही, दोन मजली, तीन मजली, फार फार तर चार मजली. पांढरे ढग किती पसरलेले आहेत, कापूसच वाटतोय.
घराच्या समोर पार्किंगसाठी जागा आहे. इथे पार्किंगबद्दलची एक इंटरेस्टिंग गोष्ट अशी की जे पार्किंग आहे त्याच्या पुढ्यात एक एक नंबर लिहिलेला आहे. म्हणजे ते पार्किंग कुणाचं तरी आहे, म्हणजे ते मालकीचं आहे कोणाच्या तरी. आणि ज्या ठिकाणी नंबर लिहिलेला नाही तर ते असंच आहे, कोणी गेस्ट आले किंवा नवीन कोणी इथे आलेले आहेत गाडी घेऊन, तात्पुरते आलेले आहेत, तर ते त्यांची गाडी तिथे पार्क करू शकतात. त्यामुळे त्या पार्किंगच्या तिथे नंबर आहे का, असला तर आपण आपली गाडी तिथे नाही लावायची. जिथे नंबर नाही आहे अशी जागा शोधायची आणि तिथे आपली गाडी पार्क करायची. हा एक साधासा नियम. खूप मोठी आहे ही सोसायटी. आहा, छोटीशी अशी घरं किती छान वाटतायत. इथे इतकी शांतता आहे, म्हणजे हार्टफर्डमध्ये जेवढी शांतता असते त्याच्याही पेक्षा जास्ती शांत इथे आहे. कारण हे गावापासून लांब आहे हे हे ठिकाण. आम्ही हार्टफर्डमध्ये राहतो ते तर अगदी डाऊनटाऊनमध्ये आहे, म्हणजे अगदी गावात. त्याच्यामुळे जरा तरी काहीतरी हालचाल असते, रहदारी असते. पण हे अगदीच लांब असल्यामुळे गावापासून इकडे तर आणखीनच शांतता आहे. इथे आल्यानंतर ही शांतता ऐकून मला कशाची आठवण आली तर आमच्या म्हाळुंग्याची. <laughs> आमच्या इथे अशीच शांतता असते, कारण आसपास बघितलं तर फार काही गर्दी नाही आहे, फार काही सोसायटी नाही आहेत. मागच्या साईडला शेत आहे, पलीकडे डोंगर आहे, त्याच्यामुळे खूप शांत असतं आमच्या इथे. आणि मोकळं असल्यामुळे मस्त वाराबिरा सुटलेला असतो. असं जे काही वातावरण आहे तेच मला आत्ता इथे दिसलं आणि मला एकदम त्याचीच आठवण आली आमच्या घराची. <laughs> त्यामुळे मजा आली मला जरा की सेम टू सेम वातावरण आत्ता मला इथे दिसलं. त्यामुळे एकूणच ही जी काही शांतता आहे त्याच्यात मध्ये मध्ये जो काही वारा येतोय त्याचा आवाज येतोय, वाऱ्यामुळे मध्येच पानं हलतायत त्यांचा आवाज येतोय, मध्येच ह्या ज्या काही गाड्या येतायत जातायत त्यांचाच आवाज येतोय. हे एवढेच आवाज आहेत इथे. खूप शांत आहे आणि गारवा असल्यामुळे तर खूपच छान वाटतंय. इथे आल्यापासनं असं छान वाटतंय. म्हणजे प्रवास करून आलो पण असं दमायला असं काही झालं नाही. तीन साडेतीन तास, एक साडेतीन तास तरी नक्कीच लागतात आमच्या इथून इथे यायला. त्यामुळे तेवढा प्रवास करून आलो. पहाटे लवकर उठलो होतो आम्ही, साधारणतः सहाच्या सुमारास निघालो. त्यामुळे इथे यायला दहा वगैरे असे वाजले होते अगदी इथे या घरात पोचायला. पण तरी असं थकायला वगैरे काही झालं नाही, कारण इथलं हे जे वातावरण आहे त्याच्यामुळे खूप ताजंतवानं वाटलं, उत्साह आला. आणि आता आम्ही थोड्या वेळाने संध्याकाळ वगैरे झाली की इथले गणपती बघायला जाणार आहे आणि मग बाहेरच इथे जे काही मोदक मिळणार आहेत ते आम्ही खाणार आहोत. इथे न्यू जर्सीमध्ये खूप भारतीय लोकं राहतात, त्याच्यामुळे इथे भारतीय पद्धतीचे रेस्टॉरंट्स खूप आहेत. त्याच्यामुळे जर कोणाला असं काही वाटलं की आपण टिपिकल भारतीय पद्धतीचं काहीतरी खाणं खावं, तर लोकं मुद्दामून इथे प्रवास करून येतात. तीन तास चार तास प्रवास करून इथे येतात आणि मस्त खाणं वगैरे एन्जॉय करतात. कारण इथे फिरताना असं जाणवतं की ते इतकं आपल्यासारखंच दिसतं ठिकाण की प्रश्न पडतो, अरे आपण अमेरिकेत आहे की महाराष्ट्रात किंवा भारतातच कुठेतरी आहोत की काय. इतकं ते आपल्या इथे जसं दिसतं तसंच सेम टू सेम दिसत असतं. कडेला कडेला लागून सगळी भारतीय रेस्टॉरंट्स, टिपिकल ते आपल्या इथे जसं वातावरण असतं तसंच. त्यामुळे आज आम्ही हे सगळं एन्जॉय करणार आहे, त्याकरता आम्ही इथे आलो. बघू आता गणपतीच्या दर्शनाला गेलो की गणपतीचा पण मी व्हिडिओ करणार आहे, त्यामुळे त्याच्यानंतर तुम्हाला मी दाखवेन इथले गणपती. वरती पालखी हलतीये, कसलं भारी दिसतंय आणि त्याच्यावरती जे ऊन असं पसरलेलं आहे, आहा हा, किती नाजूक आहेत ती पानं अशी. मस्त. आम्ही आत्ता जिथे आलेलो आहे ते हे घर आहे, दोनच मजले.
ही गॅलरी आहे. किती छान, मस्त खुर्च्या ठेवायच्या इथे आणि चहा प्यायचा निवांत, सकाळी संध्याकाळी. किती भारी वाटत असेल. मला मुळात गॅलरीत बसून चहा प्यायला आवडतंच. इथून आत यायचं आणि वरच्या मजल्यावरती वरच्या घरी जायचंय तर त्याच्यासाठी हा जिना आहे. आणि ह्याची गंमत म्हणजे दोन्ही बाजूंनी जिने आहेत ते. इकडून या तिकडून या, दोन्ही घरांना सेपरेट जिने. हे तर मला खूपच आवडलं. ही अशी लागून दोन घरं खाली, दोन वरती. ह्या साईडला जाऊन बघते काय आहे. म्हणजे ही सोसायटी आहे का काय रिसॉर्ट आहे असं वाटलं मला. <laughs> वाव, मध्ये मध्ये अशी मोकळी जागा आहे. इथे मुलांना खेळायला प्ले एरिया आहे. इकडून परत आपण मेन रस्त्यावरती जाऊ शकतो. मगाशी मी तिथूनच फिरत होते. मस्त. आम्ही जिथे आत्ता आलेलो आहोत न्यू जर्सीमध्ये आमच्या ओळखीच्यांकडे, तिथे असं इतकी झाडं आहेत, इतकी झाडी आहे की असं वाटतंय जंगलच आहे की काय. आम्ही आत्ता चहा पिण्यासाठी बाहेर पडलोय आणि वाटेत ही इतकी झाडं आहेत. आम्ही आत्ता कडेला रस्त्यावरती आहोत, मेन रस्ता, त्याच्यामुळे गाड्या पण जातायत येत आहेत, त्याचा सॉलिड आवाज येतोय सगळ्या गाड्यांचा. आणि एकीकडे ही अशी झाडं, असं वाटतच नाहीये की आपण कुठल्या गावात आहोत. भारी वाटतंय. आता ऊन थोडंसं कमी आहे, बाकी गारवा आहे तसंच आहे. आम्ही आत्ता आलोय फ्रेश मार्टमध्ये आणि तिथे मिळतो इंडियन मसाला टी. त्यामुळे आता मी आत जाणार आणि चहाचा आस्वाद घेणार.
गणेशोत्सवाचं वातावरण. गणेशोत्सव जोरदार आहे इथे न्यू जर्सीमध्ये. तिकडे देवपूजा झाली की इकडे पेटपूजा. हे बालाजीचं मंदिर आहे. खूप मोठं आहे आणि खूप छान आहे. आणि आतमध्ये अजूनही देवांची देवळं आहेत छोटी छोटी. असं मिळून एकत्रित हे एक भव्य देऊळ आहे. बालाजीचं देऊळ. मला इथे आल्यानंतरच कळलं की इथे बालाजीचं देऊळ पण आहे, म्हणून आम्ही मुद्दाम बघायला आलो. खूप सुंदर आहे. हा मंदिराचा परिसर. इथे सगळी मंदिरं ही अशी भव्य आकाराने मोठी आणि त्याचा परिसरही खूप मोठा असतो, प्रशस्त. न्यू जर्सीमध्ये अक्षरधाम आहे, अ, ब्रज मंदिर म्हणून आहे. ती मंदिरं आम्ही आधी पाहिलेली होती आणि हेही खूप प्रसिद्ध आहे बालाजीचं मंदिर. ह्या वेळेला तेही बघून झालं. आतमध्ये फोटो व्हिडिओ काही अलाउड नाही आहे, त्यामुळे देवांचे फोटो काही काढता येत नाहीत. पण सगळ्या मूर्त्या खूप सुंदर, रेखीव, छान आहेत. देवळात येऊन प्रसन्न वाटलं. आज गणेश चतुर्थी. ह्या देवळात सुद्धा अ, गणपतीची स्थापना त्यांनी केलेली आहे आणि टिपिकल दक्षिण भारतीय पद्धतीची मूर्ती असते गणपतीची, तशीच त्यांनी अ, स्थापन केलेली आहे. खूप सुंदर, अतिशय छान दिसत होतं. त्यामुळे आजच्या दिवशी इथे येऊन खूप बरं वाटलं. असं मस्त परिसर आहे देवळाचा.
So that means you have to
Dubai is ready to come to our house.
Yeah, but
इथे आल्या आल्याच इतकं असं छान वाटलं ना, असं पांढरं शुभ्र देऊळ बघून. मस्त. म्हणजे अजिबातच माहिती नसलेलं हे असं देऊळ आणि अचानक अ, इथे येणं झालं, त्याच्यामुळे अगदी खूपच जास्ती बरं वाटतं मला.
No, they are not waiting for me. She asked me to look at them in the camera. The minute the camera turns on, they both are like,
मस्त. खूप छान दर्शन झालं.
they both The mom is looking.
आता थोडा वेळ आम्ही थांबू इथे आणि मग निघू परत.
Yeah, I think the light turned from red to green when you turn. So the light changed and they're like,
आता काळोख पडायला लागलेला आहे. जवळजवळ आठ वाजून गेलेले आहेत. त्यामुळे तिकडे सनसेट दिसतोय. इकडे सगळीकडे दिवे लागलेले आहेत. मस्त. किती सुंदर दिसतंय. पांढऱ्या शुभ्र पाण्याचा रंग, त्याच्यामध्ये हे विविध रंग, वर आकाश जरासं काळसर असं दिसतंय, त्यात मध्येच थोडेसे पांढरे ढग दिसतायत. किती सुंदर रंगांचं कॉम्बिनेशन आहे ह्याच्यात. आहा! आणि त्यात पुन्हा पाण्याचा आवाज, त्याच्यामुळे फारच छान वाटतंय.